किती प्रेशर आहे पाण्याला, खूप प्रेशर आहे. म्हणजे जर इथून खाली पडला तर डायरेक्ट तिथून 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 डायरेक्ट सह्याद्री नदीला मिळतो. आणि पाणी इतकं शुद्ध आहे, म्हणजे याच्यासमोर ना आपलं बिसलरी पाणी पण फेल आहे, इतकं पाणी शुद्ध आहे, क्लिअर आहे.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna
तर मित्रांनो आता सगळे स्विमिंग करून झालेले आहे आणि ॲक्च्युली पाऊस खूप आलेला आहे, म्हणजे पूर्ण अंधार झालेला आहे आणि हवा इतकी हवा आहे ना, कारण की वरचा भाग आहे असल्या कारणामुळे हवा खूप जास्त आहे. सो इथे ना असे छत्री तर घेऊन उभी बिलकुल राहू शकत नाही, छत्री असं माणूस हलतो पूर्ण, इतकी हवा आहे इथे. सो आता मी इथून निघतोय. चला मित्रांनो आपण निघूया आता, बाय बाय. चला भेटूया थोड्या वेळाने, खाली जाऊन भेटूया आपण, कारण की ना उतरताना खूप रिस्क वाटते खाली, कारण की ना पाय घसरतो. सो मी Vlog खाली जाऊन बनवतो. Bye bye. So आता खाली चाललोय आम्ही, खाली चाललोय, म्हणजे अर्ध बाकी आहे आणि अर्ध उतरलो आम्ही आता, म्हणजे जास्त वर पण नाही आहे. ते बघा तुम्हाला दिसत असेल, म्हणजे फोटो व्हिडिओमध्ये कमी दिसतं पण रिअलीमध्ये जास्त वर आहे. आणि तिकडे वर टाकी पण आहे, म्हणजे ते स्विमिंग पूल आहे. आणि इथे एक आहे दुसरावाला, त्याच्यानंतर हे बघा एक समोर पण आहे, हे बघा हे समोर एक आहे, म्हणजे इथे समोर हे बघा. त्याच्यानंतर एक त्या साईडला दोन विहीर आहे. चिखल म्हणजे खूप कमी असतं, पण लाल माती आहे ना, तर लाल मातीमुळे थोडंसं हे भरी हे कडक असतं. हे भाऊ इकडे जायचं आपल्या बाहेर. अच्छा ओके चल ठीक आहे. तर चला निघूया तर बाहेर, आता गेटच्या बाहेर निघतो. आपण चौकीजवळ पोहोचलेलो आहोत, म्हणजे आता अर्धा किलोमीटर असेल इथून हार्डली घर. हे बघा पूर्ण डोंगर असं आम्ही उतरून आलेलो आहोत. आपण गेलो होतो ते वर आहे आणि हे पूर्ण दगडच आहे मित्रांनो, पूर्ण दगडांचं आहे, पूर्ण दगड आहे. आणि रस्ते पण दगड फोडूनच त्यांनी केलेले आहेत, म्हणजे हे खूपच डेंजरच आहे. हे बघा झाड बघा कसं आतमध्ये आहे. हे बघा मित्रांनो, हे गावी माकड पण आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा, 3-4 आहेत. रे बापरे, हे बघा, हे बघा, म्हणजे वाघ माकड वगैरे सगळंच आहे इथे. ऑल इन वन गाव आहे. हा बघा, हा बघा, हे बघा इकडे पण आहे बघा.
सो मित्रांनो, आम्ही घरी जाऊन अंघोळ करून बाहेर निघालो. ॲक्च्युली बाहेर निघायची इच्छा नव्हती, हलका हलका पाऊस आहे आणि इतकं भिजलो इतकं भिजलो की आता बिलकुल भिजायची इच्छा होत नाही आम्हाला. पण म्हटलं की घरात बसून तरी काय करणार, तर म्हटलं चला असं थोडं बाहेर, आता पाऊस पण नाही आहे तर निघू थोडंसं बघूया वातावरण कसं आहे. म्हणजे इथे आता पाणी वगैरे आहे, वॉटरफॉल तर घराच्या बाजूलाच आहे आणि थोडंसं इकडे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, तर नेटवर्कसाठी जाणार होतो, पण नेटवर्कसाठी जाणार म्हटलं की सोड जाऊ दे, त्यापेक्षा आपण इथेच पाणी वगैरे बघूया, थोडंसं बरं वाटेल. सो निघालो इकडून असंच, कारण उद्या आपण इथून निघणार आहोत, म्हणजे उद्या आपण संध्याकाळी इथून जाणार आहोत. संध्याकाळी 4:30-5 वाजेपर्यंत आपण इथून निघू आणि मंडेला मॉर्निंगला आपण मुंबईमध्ये टच होतो आहे. सो चलते आगे, देखते क्या होता है.
न खातात रे.
हे बघा आम्ही निघालो असं. हे बघा इथे आवाज, तुम्हाला आवाज येत असेलच, कारण की हे बाजूलाच वॉटरफॉल आहे. हे बघा पाण्याचं इतकं प्रेशर आहे की आवाज बघा किती जोरदार येतोय. तुम्ही बघू शकता पाण्याचा फ्लो, म्हणजे जर इथून खाली पडला तर डायरेक्ट तिथून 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 डायरेक्ट सह्याद्री नदीला मिळतो. तो खूप रिस्क आहे, खूपच रिस्क आहे. आणि हा पाणी कुठे येतं हे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, काल आपण इथे आलो होतो, इथून येतो पाणी. हा इथे पाणी थोडंसं लेवलला येतोय. हे बघा, ते छान वाटतंय ना. इथून प्रेशर खूप जास्त आहे पाण्याचं. हे बघा, इथला प्रेशर खूप जास्त आहे. इथून इतकं खोल आहे की हे बघा, इथे असं बाहेर निघालो ना आपण, म्हणजे इथून जर समज कोण गेला माणूस ना, तर तो डायरेक्ट इतका फ्लोने जाणार ना की तो डायरेक्ट खाली, म्हणजे असं आतमध्ये पूर्ण डीप आहे पूर्ण, कारण की डोंगर आहे ना, डोंगरावरती आहे ना, तर खूप आतमध्ये डीप आहे. आणि पाणी इतकं शुद्ध आहे, म्हणजे याच्यासमोर ना आपलं बिसलरी पाणी पण फेल आहे, इतकं पाणी शुद्ध आहे, क्लिअर आहे.
मित्रांनो, आज आमचा तिसरा दिवस आहे आणि आता आमचे जे ग्रामदैवत आहेत श्री लक्ष्मीदेवीचं स्थान आहे जो प्रसन्न, तिथे त्यांना भेट देतो. तिकडचं जे मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे, ते आपण दाखवू त्यांना आता.
तर चला आपण निघूया आता. आपण त्यांच्या गावामध्ये ग्राम मंदिर आहे, म्हणजे एक गावाचं खेडे मंदिर आहे, पण ते खूप चांगलं आहे, देवस्थान केलेलं त्यांनी. तर सो आम्ही इथून आता निघतोय मंदिरासाठी आणि मग पुढेच बघूया की मंदिराकडे जाऊन तुम्हाला कसं वाटतं बघा. आणि खूप छान मंदिर आहे, इथे गरम पाण्याचे कुंड पण आहेत मंदिराजवळ. पण ते आता कसं आहे की Rajapur स्टेशन बंद असल्यामुळे आपण सगळ्या ठिकाणी जाऊ शकत नाही. सो म्हणून आपण ते अवॉइड केलं आणि आपण दुसऱ्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, म्हणजे प्लॅन चालू आहे आपला. सो बघूया आपण आता निघूया, थोड्या वेळात नाश्ता करतो. निखिल अजून अंघोळीला गेले तर निखिल अंघोळ पण करतो, अंघोळ करून निघूया. सो बघूया पटापट. पाऊस पण खूप आहे, पावसाचं वातावरण खूप जास्तच आहे, कारण की आम्ही आल्यापासून एक नाही, पाऊस लिटरली कंटिन्यू पाऊस चालू आहे. सो बघूया आता पटापट निघूया आणि आपल्याला दुपारून कसं पण मुंबईला निघायचंच आहे. चला आता आपण पटापट निघून जाऊया. कारण नाश्ता करायला बसलेलो आहोत आणि गावचं स्पेशल म्हणजे की मिरची भाकर, म्हणजे चटणी भाकरसोबत जे खातो ते हे म्हणजे आम्ही इतकी वर्ष फक्त ऐकत होतो की आपण चटणी भाकर खाऊया, चटणी भाकर खाऊया, पण ती आज लिटरली बघायला मिळाली की कसं असतं. ही मिरची, कांदा आणि भाकर आणि चटणी अशा प्रकारे असतं. आणि सो आपण इथे आता नाश्ता वगैरे करायला घेतलेलो आहोत आणि म्हणजे भाकरीचा टाईपमध्येच खाणार आहोत. तो चला आता पटापट नाश्ता वगैरे करून घेऊया.
चला मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत गावाच्या मंदिरामध्ये. सो तुम्ही बघू शकता मंदिर किती सुंदर आहे. इथे पुढे चालूया.
वातावरण आहे, हे मोठे मोठे दगड पण आहेत आणि हे मंदिराच्या आतमध्ये पण या साईडला पण दगडामध्ये पण छोटं मंदिर आहे.
इथे दगडामध्ये एक छोटंसं मंदिर आहे.
आणि हे असं सावकाश इथे किडं पण दिसतोय काय काय.
आम्ही पुढे चाललो आहे, पाणी साचलं इथे.
हे बघा मित्रांनो, वाव, हे बघा मित्रांनो, खूप वातावरण छान आहे आणि एकदम मस्त मन प्रसन्न होण्यासारखं आहे, कारण की असं बाजूला पूर्ण ग्रीनरी, त्यानंतर असं मंदिर. हे बघा, डिसेंबर महिन्यामध्ये ह्या मंदिराची खूप मोठी यात्रा असते. म्हणजे परिसरात खूप मोठे खेळणे लागलेले असतात किंवा मोठे मोठे स्टॉल लागलेले असतात आणि खूप बघण्यासारखं असतं. इथे खूप म्हणजे गावातली खूप गर्दी असते, म्हणजे जितके लोक मुंबईमध्ये राहणारे सगळे लोक आपल्या गावी येतात आणि खूप मोठी यात्रा अशी सेलिब्रेट होते इकडे. आणि माझ्या मते ही चूल म्हणजे आपल्याला जेवण बनवण्यासाठी केलं असेल, म्हणजे इथे प्रोग्राम असल्यानंतर आपण जेवण बनवू शकता असं आहे. पाठीमागचं लोकेशन आहे, बॅकग्राऊंड, आणि हे असं हा व्ह्यू दिसतो. तर मित्रांनो चला आपण आता निघालेलो आहोत असं, आणि हे असं भात लावलेलं आहे.
हळदीचे झाड
हे बघा असं घर आहे इथे, म्हणजे एक एक घर आहेत वरती वरती, आणि किती छान वातावरण वाटतंय ना, एकदम मस्त ग्रीन ग्रीन हिरवाळ पूर्ण मस्त.
बघा, फोटो क्लिक
हे बघा किती छान घर आहे, किती मस्त वाटतं घरासमोर एकदम समोर अंगण पूर्ण हिरवळ. तर हे बघा असं पाणी वगैरे वाहत येते छोटं. तर आम्ही आता इथून निघतोय आणि आता थोड्या वेळाने घरी जातोय. घरी जाऊन आम्ही फ्रेश होऊन मग रेडी होऊन जेवण करणार आणि जेवण केल्यानंतर मग आपण निघणार परतीच्या प्रवासाला. तर मग आपण निघणार परत मुंबईसाठी. सो आपली जर्नी अशी झालेली आहे.
तुम्हाला Vlog कसा वाटला सांगा, तुम्ही आवडून नक्की आम्हाला like, comment, share, subscribe करा. हे बघा इथे अशा गाड्या हे लोक पॅक करून ठेवतात, कारण की पावसाचा प्रवाह जास्त असल्यामुळे गाड्या ते लोक काढू शकत नाही. कारण की कसं असतं माहिती आहे का, जर का हे बघा ह्याचं डोंगरावरती घर आहे तर ह्यांची गाडी वर जाऊ शकत नाही, त्यामुळे ते लोक बाहेर खाली ठेवून देतात. आणि हे घरं पण बघा कशी खाली आहे, म्हणजे यांचं घर पूर्ण एक वस्ती अशी बसलेली आहे की ते डोंगरावरती पूर्ण डोंगराच्या खाली डोंगराच्या वरती असं यांची वस्ती बसलेली आहे.
घर बघ वरती खालती.
आणि
ते बघा किती सुरेख घर आहे इथे.
म्हणजे एकदम जुनं घर आहे, म्हणजे हे मस्त वाटतं ना असं बघण्यासाठी.
फोटो
पाऊस इतका लगातार आहे, कंटिन्यू पाऊस आहे की पाऊस बिलकुल थांबलेला नाहीये. हे बघा मित्रांनो, हे बघा किती हिरवळ वाटतं, एकदम छान मस्त. ह्या लोकांना किती मस्त वाटत असेल ना, यांच्या घरासमोर जर घरातून बाहेर निघाले तर समोर पूर्ण हिरवं कसं छान वाटत असेल बघण्यासाठी एकदम. हे बघा कसं पाणी किती प्रेशरने चाललंय. सो असं यांचं गाव आहे, खूप छान वाटलं गाव. तुम्ही पण COMMENT करा, कोकणातले असतील तर तुमचं गाव कोणतं आहे तुम्ही पण COMMENT करून सांगा. सो हे बघा ना किती मस्त वाटतंय. आणि हे बघा मित्रांनो, हे असं निखिलचं बस स्टॉप आहे, म्हणजे चौकी आहे. हे बघा गावाचं नाव चौकी आहे, यांचा बस स्टॉप इथे मेन असा येतोय. आणि हे उगलत लागवतवाडी म्हणजे, आणि हे असं वातावरण पण बघू शकता तुम्ही, खूप छान आहे.
इथे फोटो तुझी काढून उभा
आणि निखिल आणि रोहित भाऊ समोर खाली उभे आहेत. आणि हा त्यांचा बस स्टॉप आहे, हा चिरा मातीचा बनलेला आहे. तर आता आपण जाऊया खाली. आणि अशा प्रकारे आपण आता घरी पोचलो आहोत निखिलच्या इथे. हे बघा असं खाली यायचं पूर्ण घर आहे. हे बघा हा असं पुण्याचं घर आहे. दादा पॅकिंग करून घेऊया आणि मग निघूया.
लाईट गेली ना, दिसणार नाही काय.
हा लाईट पण गेली आहे, पूर्ण अंधार झालेला आहे.
नाही नाही नाही.
चला मित्रांनो, आता आपण त्या आईकडे चाललो आहे जेवण करण्यासाठी. त्या निखिलच्या रिलेटिव्ह आहेत, त्यांनी आपल्याला जेवण करण्यासाठी बोलवलं आहे. सो चलो, वाटतं प्रॉपरली कोकणामध्ये आपण आहोत असं है ना. असं वाटतं की आपण एका सेटवर आलेलो आहे आणि प्रॉपर सेट वाटतं मित्रांनो. हे बघा, हे बघा असं मस्त हे ठेवून दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आईने हे असं मसाल्याचे डबे ठेवलेले आहेत. त्याच्यानंतर छोट्या त्यांच्यासाठी हे आहे. आणि इथे ते लोक त्या आईचं जेवण बनवतात. म्हणजे एवढं भारी वाटतंय ना की सिरियसली असं वाटतं आपण खरंच कुठेतरी एका सेटवर नाही तर कुठेतरी आलात, पण वाटत नाही. आपण तुम्ही सिरियलचे सेट बघत असेल तर असंच प्रॉपर सेट वगैरे असतात. सो त्यांचं घर बघा किती छान आहे, एकदम मस्त मला. आणि तुम्ही एक तुम्हाला गोष्ट दाखवतो. हा त्यांचा एक शोकेस टेबल असा, म्हणजे तुम्ही की TV लावू शकता. आणि हा बघा त्यांचं जिनावर जाण्यासाठी इतका छान आहे हे बघा. पण याचे सीडी थोडे जास्तच अशा डीप आहे, म्हणजे उंच आहे. बघा तुम्ही बघू शकता, बघा डायरेक्ट असं वर आहे, म्हणजे थोडं उतरताना तुम्हाला प्रॉब्लेम होईल. हे बघा ना पूर्ण डायरेक्ट सरळच वर आहे. हे बघा तुम्हाला दाखवतो मी सीड्या कशा त्यांच्या.
हे बघा, पाय ठेवण्यासाठी आहे ना पूर्ण एकदम असं सरळ सरळ जावं लागतं ॲक्च्युली मध्ये. जात नाही वर कारण की भीती वाटते पडलं तर उगाच <laughs> लिहिण्याचे देणं होऊन जाईल. आणि ह्याच्यानंतर हा एक निसर्ग तुम्ही बघू शकता. सर तुम्हाला एक ह्याची व्हिडिओ पण दाखवतोय मी. म्हणजे वॉटरफॉल सुद्धा आहे, त्याच्यासमोर वॉटरफॉल आहे, समोर शेती आहे. इतकं भारी म्हणजे नेचर कसंच वाटत असेल ना, असं ह्या लोकांना किती छान वाटत असेल. तर आपल्याला आईने की जेवण केलेलं आहे. हे बघ, आपण सगळेजण जेवणाला बसलेले आहेत. वाव.
या तुम्ही पण जेवायला.
आता
आणि आई आम्हाला जेवण वाढताय.
आणि आईने असं छान असं सर्व केलेलं आहे जेवण आणि चुलीवरती बनवलेलं जेवण.
नाही बाबा.
हे बघ, आणि अशी इकडे निखिल हे बसलेले आहेत. नाही, कोकणातच जेवण असं करायला मिळते आपल्याला. आजी आपल्यासोबत बसणार आहे जेवणासाठी.
हा बेत आहे आजचा पुरी.
आणि बेत खूप छान करून दिले आजीने. आणि कोकणात आपण अशा ठिकाणी बसतोय, किती भारी वाटत असेल. सो कोकणातले माणसं असेल तर नक्की त्यांनी लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करून लोकांना पण दाखवा. आणि कोकणात असेल तुम्ही नक्कीच दाखवा की तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुम्ही कोणत्या गावातून आहे ते कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगून द्या. सो आता आपण जेवणाला सुरुवात करतोय. आजींच्या आजचं जेवण चेक करून घेतोय कसं आजींनी जेवण बनवलं आहे. ह्या आजींनी आपलं जेवण बनवून दिलेलं आहे आणि आता आपण जेवणाला सुरुवात करतोय.
म्हणजे काय
आई तुम्ही पण घ्या ना जेवायला,
मी जेवते बाबा.
सोबत सगळेजण सोबत जेवूया ना. अशा प्रकारे आईने चांगलं आपल्याला पुरी पण बनवून दिलेली आहे.
काय तुझी आई चांगली जेवण बनवते. नाही, कंटाळून जेवायचं नाही.
खूप छान जेवण केलं आहे मित्रांनो, खूप चांगली टेस्ट आहे, म्हणजे एकदम अप्रतिम जेवण, मला काही तोडच नाही जेवणाला. आणि गावाकडचं चुलीवरचं जेवण म्हणजे अतिउत्तम. सो आता आपण जेवून लगेच थोड्या वेळाने निघूया, कारण आपल्याला निघायचं आहे मुंबईसाठी.
आजी पाणी
सो चला आता आपण पटकन निघून जाऊया.
काय ते?
भेटायला नाही. चला बाबा, चला आई येतो. हा ते आई पण तिकडून आला.
हा?
चला
चला बाय.
चला दोस्त, आपण निघालो आता परतीच्या प्रवासाला. चला बाय बाय. चला का असेल तर फोनवर करा निखिल सोबत. हा काय नाही, काही नको. खूप छान वाटलं येऊन, खूप छान वाटलं खूप. हा.
गाडीत बसवते नाही येत.
अरे कशा एवढा तुला?
मी जाऊ गाडीत बसू.
आई चला, thank you so much.
Babu
चला बाय बाय. हा बाबा चला, नाही नको, राहू दे राहू दे.
मी चप्पल पण आणले नाही. मी वैद्यवाडीत जातो. चल.
चला आपण इथून पाण्यातून निघालो आता मस्त. आणि आई आपल्याला पण सोडायला येते पाठीमागून. एवढ्या भर पावसामधून पण ते लोक चालतात, विचार करा आपल्याला चालायला जमत नाही, सवय आहे. हे बघा, तुला बाय Konkan. हे बघा चाललोय आपण परत मुंबईला. नेक्स्ट टाइम नक्की येणार तेव्हा आपण परत येऊया इकडे. सो खूप छान वाटलं आपल्याला कोकणामध्ये, खूप चांगला प्रवास होता. आपण परतच्या प्रवासाला निघालेलो आहोत. सो आता आपण एक रिक्षा बुक केलेली आहे इथेच जवळपास. सो मित्रांनो आम्ही आता जस्ट इकडून निघालो आहोत निखिलच्या घरातून. आम्ही इथे इथपर्यंत पोहोचलो रिक्षामध्ये. आता इथून पूर्ण एक गाडी येईल, त्या गाडीमध्ये आम्ही निघून जाणार आहोत. जर मित्रांनो जर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडली तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि जर का तुम्ही कोकणातले असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव, तालुक्याचं नाव. सो चला आता आम्ही इथून निघतोय, जस्ट पोचून मी इथेच Vlog एंड करतो. Thank you so much guys video बघितल्याबद्दल.
आणि फायनली आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत आणि स्टेशनला पोहोचलेलो आहोत. तो आहे म्हणजे स्टेशन विलवडे. आपण विलवडे स्टेशनला पोहोचलेलो आहोत
मिळाला मला छान.
आणि आम्हाला एक छान मस्त कंपनी मिळाली, त्यांच्यासोबत आम्ही मस्त एन्जॉय करत चाललेलो. आणि हे बघू शकता तुम्ही हे काय आहे, तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला काय वाटतं.
एक कंटेंट मिळाला.
असं वाटतं मुर्दाघरामध्ये आलोय. <laughs> मुर्दाघरामध्ये आलेलो तो इतका गाढ झोपलेला माणूस खरंच. आता बघता बघता आपण कधी सकाळी मुंबईमध्ये पोहोचून जाऊ हे पण कळणार नाही. आणि मस्त व्ह्यूचा आनंद घेत आपण चाललेलो आहोत. चला let see, बघूया पुढे कसं काय होतं. आणि आपली ट्रेन थांबलेली आहे. हा स्टेशनचं नाव मला माहीत नाही कोणतं आहे, पण आपण व्हिडिओ करण्यासाठी बाहेर निघालो आहोत. मस्त असं खूप छान असं वातावरण आहे. चला ट्रेनचा आवाज झालेला नाही तर आपण इथेच राहावं लागेल.
काय खायचंय?
हा.